आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. तेहतीस लाखांचा मद्यसाठा जप्त, शिरपूर तालुका पोलिसांची धडक कारवाई. मध्य प्रदेशहून शिरपूरच्या दिशेने होणारी मद्य तस्करी शिरपूर तालुका पोलिसांनी उधळली आहे. सुळे फाट्याजवळ करण्यात आलेल्या कारवाईत तब्बल तेहतीस लाखांचा मद्यसाठा हस्तगत झाला. शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना सेंधव्याहून शिरपूरच्या दिशेने मद्य येत असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यांनी पेट्रोलिंगवर असलेल्या कर्मचाऱ्यांना सापळा लावण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार काल रात्री हाडाखेड गावाजवळ सुळे फाटा येथे संशयित कंटेनर डी डी शून्य एक ई अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव अडविण्यात आला. यावेळी चालक नरेश कुमार तोगारामजी जाट, कुंडावा, तालुका दोरीमन्ना, जिल्हा बाडमेर, राजस्थान याने समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. पोलिसांनी वाहनाची झडती घेतली असता McDowell, Royal Stag, Royal Challenge ब्रँडचे खोके आढळून आलेत. हे मद्य पंजाबात वितरित करण्यास परवानगी आहे, मात्र ते महाराष्ट्रात विना परवानगी वितरित होत असल्याने तालुका पोलिसांनी तेहतीस लाख रुपयांचे मद्य जप्त केले. वीस लाखांच्या कंटेनरसह त्रेपन्न लाख सोळा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
नमस्कार. आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे आमचे इन्चार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश शिरसाट यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती अ, एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे पी एस आय वसावे, जे शिरपूर पोलीस तालुक्याला नेमणुकीला आहेत, आणि सोबत इतर आमचे तपास पथकातले सर्व अंमलदार यांनी अ, सुळे गाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो दिल्ली पासिंगचा आहे तो इंटरव्ह्यून केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण चारशे दहा खोके त्याच्यामध्ये भेटून आले, ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे, रॉयल चॅलेंज आहे, रॉयल स्टॅग अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते. संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे आपल्याकडं ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ती illegal transportation as well as त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे चुकवण्याच्या अनुषंगानं हे केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं सकृदर्शन दिसून येतं. तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.